Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, जुलै एकवीस. amulya bhet. आपण आपल्यालाच अधिक उद्ध्वस्त करणाऱ्या उणीवांपासून काही प्रमाणात मुक्ती मिळविलेली आहे असा अनुभव बहुतांशी येतो, जेथे खरी मनशांती मिळते अशा काही क्षणांचा आनंद आपण लुटतो, ज्यांना खरे म्हणजे आपल्या सर्वांनाच आजपर्यंत खळबळ, निराशा किंवा अशाच गोष्टी माहीत होत्या, त्यांना तर ही नवी शांती अमूल्य देणगीच वाटते. बारा पायऱ्या व बारा रूढी, पान चौऱ्याहत्तर, इंग्रजी. काही गोष्टी मी परमेश्वरावर सोपविण्यास शिकतो आहे. माझे मन खुले राहावे, माझ्या सर्व दैनंदिन व्यवहारात परमेश्वरी या मार्गाने व कृपा व्हावी यासाठी हृदय तयार असावे. शरणागतीचा परिणाम म्हणून मी शांतता व स्वातंत्र्याचा अनुभव घेऊ शकतो. निराश स्थिती व अपयशातून निर्माण झालेल्या शरणागतीची कृती ही वाढत जाणाऱ्या श्रद्धेची कृती ठरू शकते हे सिद्ध झाले आहे. आणि श्रद्धेचाच अर्थ म्हणजे स्वातंत्र्य व विजय हे होय. Alcoholics Anonymous.